नमस्ते, मी रमेश मुकादम, ग्रामोदय विचार माध्यमातून. आज आमचे मित्र ॲडव्होकेट मच्छिंद्र म्हात्रे यांनी चार नवीन कामगार कायद्याचे भारतीय कामगारांवर होणारे भयंकर दुष्परिणाम या विषयावर एक सविस्तर संशोधनाधारित आणि तटस्थ स्वरूपाची पोस्ट लिहिलेली आहे. यात कामगारांवर होणारे तात्कालिक, दीर्घकालीन व सामाजिक परिणाम, वेतन व सुरक्षा, संघटन स्वातंत्र्य, न्यायप्रवेश, सामाजिक सुरक्षा यांचे सर्वसमावेश असे विश्लेषण आहे. सदरचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. चार नवीन कायदे हे लागू करण्यात आलेले आहेत भारत सरकारद्वारे आणि त्या कायद्यामध्ये भारतीय कामगारांवर भयंकर दुष्परिणाम होणार आहे. भारतामध्ये कुठले चार कायदे लागू होणार आहेत? तर एक वेतन संहिता, कोड ऑफ वेजेस. दुसरा आहे औद्योगिक संबंध, इंडस्ट्रियल रिलेशनशिप कोड. तिसरा आहे सामाजिक सुरक्षा संहिता, सोशल सिक्युरिटी कोड्स. आणि चौथा आहे व्यावसायिक सुरक्षा, आरोग्य आणि कार्य परिस्थिती संहिता, OSH code. हे कागदपत्री कामगारांचे हित पाहणारे वाटतात, पण त्याच्या प्रत्यक्ष अंमलबजावणीत कामगारांवर प्रचंड घातक आणि दीर्घकालीन परिणाम होऊ शकतो. भारतातील कामगार वर्गाचा बहुतेक भाग आधीच अनियमित रोजगार, असुरक्षितता, कमी वेतन, सामाजिक सुरक्षा नसणे अशा परिस्थितीत जगत आहे. नवीन संहितेमुळे ही स्थिती सुधारण्याऐवजी आणखीच बिघडेल असा धोका संशोधकांनी वारंवार अधोरेखित केलेला आहे. एक आहे कंत्राटीकरण आणि अस्थायी कामगार वर्गाचा विस्फोट. सर्वात धोकादायक बदल, कंत्राटीकरणाला कायदेशीर संरक्षण. चार कोड्समधील बदलामुळे कंपन्यांसाठी स्थायी कामगार न ठेवणे अधिक फायदेशीर होईल. कंत्राटीकरण, outsourcing, gig works, piece rate works यांना कायदेशीर प्रोत्साहन मिळेल. स्थायी कामगारांची संख्या कमी होऊन भारतीय उद्योग थर्ड पार्टीवर पूर्णपणे अवलंबून राहील. परिणाम काय आहे? नोकरीची कोणती हमी नाही, वेतनात मोठी अस्थिरता, वरिष्ठता, इन्क्रिमेंट, भविष्यातील वेतन संरक्षण नाही, जीवनमान खालावत जाईल आणि कामगार कायम गरिबीच्या काठावर राहतील. दोन, कामगारांचे तास 12 तासा करण्याची मुभा, आरोग्यास घातक.
आरोग्य नाशक आहे. नवीन संहिता ओव्हरटाईमला लवचिकता म्हणते, परंतु प्रत्यक्षात हे मजुरीचे शोषण आहे. 8 तासाऐवजी 12 तास काम, कोणते परिणाम? शरीरावरील ताण 50 ते 60% वाढतो. झोपेचा अभाव, हृदयविकार, अपघाताचे प्रमाण वाढते. महिलांसाठी रात्रीच्या शिफ्टमध्ये धोक्याची शक्यता वाढते. कौटुंबिक जीवन उद्ध्वस्त, मानसिक आरोग्यात बिघाड. शेवटी काय? कामगार शारीरिकदृष्ट्या तुटून पडतील, कामगारांचे आयुष्यमान कमी होईल आणि कामगारांचे तास वाढले तरी वेतनात वाढ होणार नाही. वेतन संहितेतील बेसिक वेतन वाढ, हातात येणारा पगार कमी. कागदोपत्री फायदा वाटत असला तरी प्रत्यक्षात बेसिक वेतन वाढले बरोबर PF कापला जाणार, रक्कम वाढेल. कंपन्यांच्या हातात मिळणारा पगार, टेक होम सॅलरी कमी करतील. किमान वेतनाच्या अंमलबजावणीस राज्यांना सवलत दिल्याने असमानता वाढेल. परिणाम, कामगारांच्या रोजच्या घर खर्चासाठी कमी पैसे उरतील. महागाई वाढत असताना हातात पगार कमी होत गेल्याने कुटुंब दारिद्र्याकडे ढकलले जाईल. संप, संघटन, आंदोलनावर कठोर निर्बंध, कामगारांचा आवाज हरवणार. औद्योगिक संबंध संहितेत काही अतिशय गंभीर दुष्परिणाम आहेत. 300हून अधिक कामगार असलेल्या उद्योगात कामगारांना निलंबित करणे, काढून टाकणे सोपे. सरकारच्या परवानगीशिवाय कंपनीतील मनमानेल तसे छाटणी करू शकते. संपासाठी 60 दिवस आधी नोटीस देणे बंधनकारक. परिणाम, कामगारांचे संघटन स्वातंत्र्य कमी होईल. संप करणे जवळपास अशक्य. कंपनी विरोधात बोलणे म्हणजे नोकरी जाण्याचा धोका. कामगार वर्ग निर्बल आणि असहाय्य बनेल. सामाजिक सुरक्षेचा गाजर प्रत्यक्षात फक्त कागदोपत्रीच. सामाजिक सुरक्षा संहितेत ESIC, EPFO, GIG work, unorganised worker याचा समावेश दाखवला आहे, पण जिग वर्कर्स यासाठी भरपाई निश्चित नाही. सामाजिक सुरक्षा निधी सरकारच्या हाती पूर्णपणे केंद्रित. राज्याची भूमिका कमी, लाभ मिळवण्यासाठी जटिल प्रक्रिया. परिणाम, प्रत्यक्षात लाभ मिळणे कठीण. पेन्शन, विमा, मातृत्व लाभ इत्यादी कागदोपत्री असंघटित, असंघटित क्षेत्रातील बहुसंख्य कामगार वंचितच. अपघात सुरक्षा, आरोग्य यामध्ये कंपन्यातील वाढीव सवलत. OSH कोडनुसार तपासणीसाठी रँडम इन्स्पेक्शनची अट कमी. फॅक्टरी कायद्याचे निकष सैल. महिलांसाठी रात्रीच्या शिफ्टमध्ये सुरक्षेची जबाबदारी कंपनीवर टाकून सरकारने हात झटकले. परिणाम, कामगारावरील अपघाताचे प्रमाण वाढण्याची मोठी शक्यता.
खाण कामगार, बांधकाम, रासायनिक उद्योग, जीवितहानी प्रचंड वाढू शकते. आरोग्य आणि सुरक्षा पूर्णपणे बाजाराच्या हातात. 7. दीर्घकालीन दुष्परिणाम. भारतातील कामगार पुन्हा दारिद्र्यात. आर्थिक दुष्परिणाम: अनियमित वेतन, दीर्घकालीन बचत कमी, कर्जबाजारीपणात वाढ, सामाजिक सुरक्षा नसल्याने वृद्धावस्थेत भिकारे समान स्थिती. सामाजिक दुष्परिणाम: कुटुंबातील ताणवाढ, मुलांचे शिक्षण अर्धवट, आरोग्यावर होणारा खर्च वाढल्याने जीवनमान खालावत जाणे. राष्ट्रीय पातळीवरील परिणाम: कौशल विकास मंदावे, उत्पादन क्षमता कमी, देशातील अंतर्गत मागणी कमी, अर्थव्यवस्था मंदावू शकते. निष्कर्ष: भारतीय कामगार वर्गासाठी चारही कोड घातक का? कारण हे कोड कामगार हिताचे नसून उद्योग हिताचे आहे. कामगारांचे हक्क कमी करणे, वेतन आणि नोकरी अस्थिर करणे, संघटन शक्ती पांगवणे, न्यायप्रवेश कठीण करणे या सर्वांचा स्पष्ट लाभ फक्त कंपनीलाच मिळतो. कामगार वर्गावर दीर्घकालीन परिणामात मात्र वाढती गरिबी, असुरक्षितता, असुरक्षित रोजगार, सामाजिक सुरक्षा नसणे, आरोग्याचा धोकादायक ऱ्हास. भारताचा कामगार वर्ग आर्थिक दास्यत्व ढकलला जाण्याची सर्व शक्यता आहे, असा लेख ॲडव्होकेट मच्छिंद्र म्हात्रे यांनी दिलेला आहे. आणि या संदर्भामध्ये आपलं म्हणणे काय, कमेंट्स करा आणि माझा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.